City News, वसा जनसेवेचा.
दुसरी बातमी, नकली नोटा घेऊन जात असल्याच्या माहितीवरून पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये 14.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव अकोला रस्त्यावरील टेंभुर्णा फाट्यावर पहाटे करण्यात आली आहे. यात चौघांना जेरबंद करण्यात आलंय. यातील एकावर यापूर्वीच नकली नोटा प्रकरणी गुन्हा दाखल आहे. खामगाव शहरातील चौघे जण एका वाहनातून फसवणुकीसाठी नकली नोटा घेऊन जात असल्याची गुप्त माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांना मिळाली. या माहितीची खात्री पडल्यानंतर सापळा रचून पथक तैनात करण्यात आले. दरम्यान बनावट नंबर प्लेट लावलेले वाहन खामगाव अकोला रस्त्यावरील टेंभुर्णा फाट्यावर आल्यानंतर वाहनांची झडती घेण्यात आली. त्यावेळी एका काळ्या आणि एका निळ्या रंगाच्या बॅगेमध्ये 500 रुपयांच्या 849 आणि 200 रुपयांच्या 2, 100 रुपयांच्या 8, 50 रुपये किमतीच्या 2, 20 रुपयांची 1 तर 10 रुपयाच्या 8 भारतीय चलनाच्या नोटा, 6 मोबाईल, सेलोटेप, कैची, MH 12 VF 7775 क्रमांकाची बनावट नंबर प्लेट असलेली कार असं एकूण 14,58,450 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. चिल्ड्रन बँकेच्या 61 बंडलावर खऱ्या नोटा चिकटवून फसवणुकीच्या उद्देशानं हे आरोपी निघाले होते. मात्र पोलिसांनी त्यांना वाटेतच जेरबंद केलंय. या प्रकरणी सचिन दुतोंडे, मयूर सिद्धपुरा, विलास ठाकरे यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याविरोधात भादवी कलम 489 ब, 489 क, 489 ई, 420 34 नुसार गुन्हा दाखल केलाय. सापळा रचून करण्यात आलेल्या कारवाईत भारतीय चलनातील खऱ्या काही नकली तर निळ्या रंगाच्या बॅगेत मुलांच्या बँक लिहिलेल्या नोटांचे 61 बंडल आढळले. या बंडलाच्या खालच्या आणि वरच्या भागावर प्रत्येकी एक खरी नोट चिकटवलेली आढळून आली. त्यामुळे आरोपी हे मोठ्या फसवणुकीसाठी जात असल्याची चर्चा पोलीस वर्तुळात आहे.
काल दिनांक 27 तारखेला काल मान्य ॲडिशनल साहेबांची माहिती होती की अकोल्याकडनं एक हॅरियर गाडी आहे, तिची नंबर प्लेट बदलली आहे आणि त्याच्यामध्ये नकली नोटा असण्याची शक्यता आहे. त्यावरून त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे PI साहेबांना, परदेश साहेबांना आणि PSI Khamalkar साहेब यांना आदेश दिले की तात्काळ नाकाबंदी लावा. त्यावरून शिवाजीनगर पोलीस चे अधिकारी आणि स्टाफनी टेंभुर्णा नाका येथे नाकाबंदी लावली रात्री 11:30 ते 12, 12:30च्या दरम्यान. त्या दरम्यान त्यांनी खबरेप्रमाणे ते हॅरियर गाडी मिळाली. त्यांनी तात्काळ बॅरिकेटिंग करून ते वाहन थांबवलं. त्यामध्ये 4 इसम होते व त्यांना विचारलं, त्यांची गाडीची झडती घेतली, त्यामध्ये नकली नोटाचे असे 61 बंडल मिळाले. 6100 नोटा होत्या आणि कॅश 4 लाखाच्या वर त्याची कॅश होती. त्यामुळे त्यांनी त्यांचे नाव विचारले तर त्यांचे ते पहिले तर सचिन दुतोंडे, खामगाव राहणार, मयूर सिद्धपुरा, विलास ठाकरे, नंतर लखन बजाज हे चारही, अभय दंडेस्वामी अभयनगरमध्ये राहणार आहेत सर्व. त्यांना त्यांची झडती घेतली, त्यांच्याकडून सर्व जप्त केली. हॅरियर कार जी होती त्याच्यावर नंबर प्लेट जी लावली होती ती डुप्लिकेट होती. त्याचा ओरिजिनल नंबर वेगळा आहे आणि गाडीवर लावलेला नंबर वेगळा आहे. हे असं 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 आहे की याच्यामध्ये त्यांनी फसवणूक करण्याकरिता, लोकांची फसवणूक करण्याकरता नकली नोटांच्या वर 500 रुपयाची ओरिजिनल नोट आणि खाली ओरिजिनल नोट लावून 2 लाखाच्या बदल्यात 4 लाख रुपये देतो असे फसवणूक करून लोकांची लुटणूक करतात. त्यानुसार आता अधिक तपास सुरू आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये आपण तपास सुरू आहे. बाकी सर्व जप्ती वगैरे सुरू आहे. आज PCR करता आम्ही आरोपींना हजर करत आहे. हो, गुन्हे अभिलेख काढण्यात आहे. त्यामध्ये लखन बजाज यांच्यावर गुन्हे वगैरे दाखल आहेत. बाकीची इतर माहिती आम्ही काढत आहोत.